7 वर्षाचा रोपाचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव,
हां, जरा बदल आहे. हो, बदल आहे, भरपूर बदल आहे.
पण आपलं खत वापरणं काय वाटतं मला?
चांगला नंबर, रिझल्ट तर चांगला आहे. आत्तापर्यंत मला रिझल्ट आला आहे.
आले रिझल्ट 100%, बरोबर आहे की नाही?
हां,
तर आपण जी मर वगैरे म्हणतो आपण किंवा पातळपणा किंवा उगवण क्षमता काही जिरलेलं नाही.
ते जिरलेलं नाही काहीच. नाही काहीच.
काडी बघा तुम्ही रोपाची आता हे चांगली प्रकार तयार झालेली, बरोबर आहे की नाही? आज सध्या त्याला किती दिवस लावायला लागवड करण्यासाठी?
आणि एक 10 ते 15 दिवसात लागू.
कमीत कमी 8 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता.
कंटिन्यू, म्हणजे याला काही ऊनच भेटलं नाही.
कंटिन्यू 8 दिवस, 8 दिवस ऊन भेटलेलं नाही तरी प्लॉट तुम्ही बघू शकता.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार. शंकर व्यंकटराव पाटील.
मोठे सांगा थोडंसं.
शंकर व्यंकटराव पाटील.
बरं, राहणार
आता बालगाव,
तालुका,
हे बार्शी, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर, बरोबर आहे. आता आपला हा रोपाचं एक थोडं क्षेत्र आहे, बरोबर आहे. तर मला थोडीशी माहिती अशी द्या सर की तुम्ही रोप टाकलं कधी आज?
या रोप 1 महिना 10 दिवस झाले.
एक महिना 10 झाले रोप टाकून आज, म्हणजे रोप टाकले तुम्ही कांद्याचं ते 10 दिवस झाले, एक महिना 10 दिवस. काय वाटतं तुम्हाला थोडंसं एक सांगा ना मला, कारण की आज तुमच्याकडं अति पाऊस झालेला आहे,
पाऊस जास्त झालेला आहे.
एक ढगफुटीचा पाऊस झालेला आहे आपल्याकडे आज, आणि एवढ्या पावसात सुद्धा रोपाची थोडासा पिवळा आहे, बरोबर आहे, पण जी मर वगैरे म्हणतो आपण किंवा पातळपणा किंवा उगवण क्षमता काही जिरलेलं नाही.
ते जिरलेलं नाही काहीच. नाही काहीच जिरलेलं.
काय तर ट्रीटमेंट तुम्ही काय केली थोडंसं माहिती द्या ना आम्हाला तुम्ही.
कृषीधन
कृषीधन
हां,
आणि Soil booster,
Soil booster वापर.
हे तुम्ही वापरलं याला, म्हणजे लागणीपासून टाकलेलं याला.
बी टाकल्यापासून पावडर ते कृषीधन सॉईल बूस्टर हे वापरलेले आहेत.
हां हां,
3-4 हात झालेले आहेत.
Soil booster.
Soil बुस्टरचे
soil. हां,
2 किलो रोपाला आपण कृषीधनाची एक बॅग दिली होती यांना.
एक बॅग दिली होती.
हा, आणि सॉईल बूस्टर 2 लिटर दिलं होतं.
हां,
मग तेवढ्या ह्याच्यावर त्यांचे रोपाची स्थिती आहे आजची.
आज म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे आहे
कमीत कमी 8 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता.
कंटिन्यू, म्हणजे याला काही ऊनच भेटलं नाही.
कंटिन्यू 8 दिवस, 8 दिवस ऊन भेटलेलं नाही तरी प्लॉट तुम्ही बघू शकता.
साहेब मला हे सांगा का त्याची काडी, आपण त्याची काडी बघू शकतो आज चांगली बनलेली आजच्या मानाने. हे बघा,
इथं दाखवा जरा थोडं.
हे बघा पुढे या, काडी बघा तुम्ही रोपाची आता ते चांगली प्रकार तयार झालेली, बरोबर आहे की नाही? आज सध्या त्याला किती दिवस लावायला लागवड करण्यासाठी?
आणि एक 10 ते 15 दिवसात लागू चालू होते लागवड.
चालू होईल, म्हणजे 15 दिवस लागतील लागवडीला, पण त्या बाजूक बऱ्यापैकी पिवळकी कमी होईल,
हां, पिवळकी कमी येते, काळुंकी बी येते जरा.
बरोबर आहे. आणि साहेब मला सांगा, आता तुम्ही कांदे हे पीक आहे किंवा कांदे रोप टाकताय वगैरे किती वर्षापासून करताय हे पीक तुम्ही?
हे आता वडिलापासून आलेलं आहे, पण माझं कमीत कमी 7-8 वर्ष झालं कांदा.
तुम्ही हे शेतीमध्ये कांदा पीक करताय, 7 वर्षाचा रोपाचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव
हां हां, जरा बदल आहे. हो, बदल आहे, भरपूर बदल आहे.
काय बदल वाटतो मला?
हे दुसरं खात 24 24 ही वापरता त्यांना नुसतं 2-3 दिवस काळुंकी येते.
हम्म हम्म
हा इथं पुन्हा म्हणजे एगीन पडलं जास्ती परिणाम होतो त्याच्यावर.
पण आपलं खत वापरणं काय वाटतं मला?
चांगला नंबर रिझल्ट तर चांगला आहे, आत्तापर्यंत मला रिझल्ट आला आहे.
आले रिझल्ट 100%, बरोबर आहे की नाही?
हां
आता आजूबाजूला जे प्लॉट तुमच्या भागामध्ये रोपाची, त्यांची काय परिस्थिती आहे आताच्या मितीला तुमच्या बरोबरचे?
हां. त्यांचं हे दोघा तिघाचं रसायनावर तर रोपं गेलेले ते आताच
जे रासायनिकवर जे वापरतात ते
डायरेक्ट मर झाली.
मर झाले, निम्याला निमच तुटलेले.
पण आपला आज कुठं वाटतं मला, कुठं मर वाटतं मला आज?
नाही नाही नाही,
हां, पिवळा आहे आपण ते मान्य करू शकतो, पण मग मर वगैरे काहीच नाही.
मर नाही नाही नाही.
आता पिवळकी आता पावसामुळं कंटिन्यू 10 पाऊस चालल्यामुळं
आता 8-10 दिवस पाऊस आहे, पुन्हा आता कुठं 2-3 दिवस झालं सूर्य दिसलेला.
उघडेक झाली. की मला सांगा साहेब, याला खर्च किती आला तुम्हाला आज?
आज 850ची बाटली आणि
1350 रुपये.
किती खर्च आला टोटल?
1350 रुपये.
1350 रुपये आज, म्हणजे आजपर्यंत,
हां
हां
बरोबर आहे.
हां, 40 दिवसात.
फार तुम्ही 2000 पकडा तुम्ही, मी म्हणतो, बरोबर आहे की नाही? पण मला सांगा साहेब, रासायनिक किती खर्च येतो?
रसायनला कमीत कमी फवारायचं म्हणजे 400-500 रुपये एका हाताला लागतात.
3
एक हाताला लागतात.
2 पंप घ्यायचं म्हणलं तरी 2 पुड्या, 2 हे खत चुईचं नाही म्हणलं तर 3 फेर झाला असता आत्तापर्यंत.
हां, आणि आणि खत वगैरे?
अगर 2 3 किलो 4 किलो 3 किलो 4 किलो लागले.
हां, एक बॅग लागली असती म्हणजे ते 1800 रुपये, मग जवळपास तुमचा तो 3000 3500 रुपये खर्च आला असता. तुमचे 1000 रुपये वाचले, प्लस मर झालेलं नाही प्लॉटमध्ये कुठंही.
आज मर नाही नाही.
मग तुमचं जवळपास तुम्ही आज निम्म्या बेनिफिटमध्ये आजच रोपाच्या, बरोबर आहे की नाही?
हां
हा फायदा झाला तुमच्यावाला. ते शेतकरी मित्र आहे जे तुमचे व्हिडिओ बघतील वगैरे, बरोबर आहे, त्यांना तुम्हाला काय माहिती विचारायची वाटली, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
हां. 8605569702.
आणि तुम्हाला इथं मार्गदर्शन कोणी केलं, मटेरियल कोणी उपलब्ध करून दिलं तुम्हाला इथं?
दौलत कृषी सेवा केंद्र.
अभि सर, तुमचं एक नाव, नंबर, ॲड्रेस सांगा.
बोला. नमस्ते, अभिजित गौतम गायकवाड माझं नाव आहे. दौलत कृषी सेवा केंद्र आपलं दुकान आहे आणि मिर्झापूरमध्ये प्रॉपर दुकान आहे.
कुठं? मिरजापूरमध्ये.
हां, आळजापूर, आळजापूर मातोश्री वृद्धाश्रम तिथे दुकान आहे आपलं.
म्हणजे तो ते गाव आळजापूर रोडला. ओके, तिथं तुमचं. हां, आणि तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8975619473.
ओके. आणि सर मला सांगा, जे आपले शेतकरी मित्र आहे त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता ऑर्गॅनिकबद्दल किंवा SBTबद्दल?
हां, रिझल्ट चांगलेला आहे.
कृषीधन सॉईल बूस्टर.
कृषीधन आणि सॉईल बुस्टरचं.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.